100% सापडणार. आणि तू इथं कौतुक, माझ्या नवरा मुंबईला आहे, माझ्या नवरा दुबईला आहे.
काय बघता?
आता काय काय बघतो ते सगळं सांगू का?
म्हणजे?
म्हणजे आता दारात बसलं जाता आता सहज बघितलं तरी काय फरक पडतो?
हा मग नीट बघायचं, नीट जायचं. इकडं काय?
आता अख्खा गाव बघायचं ते चालतं, मी बघितलंय फरक पडतो का?
ओ नीट बोला, त्या गावाचं सोडा, तुम्ही काय बघत होते सांगा.
काय बघतो म्हणजे जाता आता सहज बघितलं, आता कोंबली दिसली तरी बघतोच ना मी.
हा सहज नाही बघितलं तुम्ही, असं बघत होते.
हा तर नका लई कौतुक सांगू.
हा जा.
इथं नवरा तिकडे हिंडतो गाव भर आणि इथं आम्हाला शानपान शिकवती का तू?
अहो, माझं नवऱ्याचं आणि तुमचं काय पडलं आता?
हा, मग काय येत नाही बरं तुझा नवरा गावात?
ते आम्ही आमचं बघू, तुम्हाला काय एवढं?
नाही नाही, काय येत नाही ते तर सांग.
अन काम असतं त्यांना तिकडे मुंबईला.
कायचं काम असतं? खोटं बोलतो ते तुझ्या शेतीत दगडवाडीतली एक बाई आहे, तिला घेऊन बसतो त्यो, आठवड्यातून एकदा सुट्टी काढून येतो.
हा उगाच काही नका बोलू.
काय तिथे जाऊन बघा दगडवाडीत मस्त की त्या बाईला घेऊन दिवसभर हिंडतो, भेळ खाऊ घालीन, पाणीपुरी खाऊ घालीन, लॉलीपॉप देईन.
हा
ते बुडली के बाल खातेत दोघं, एकच बुडली के बाल दोघात मिळून खातेत.
खोटं बोलताय तुम्ही. हा कुठं पाहिलं?
मी कशाला खोटं बोलू? तिथं दगडवाडी, ते दगडात मस्त की बसलेला आज कोण आजच येतो तो आठवड्यात दर महिन्यातून एकदा आजच्या दिवशी.
हा हा
तिसरा बुधवार आहे ना आज, 100% सापडणार. आणि तू इथं कौतुक, माझ्या नवरा मुंबईला आहे, माझ्या नवरा दुबईला आहे.
कुठं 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 भेटतात ते?
ती दगडवाडी जाऊन बघ तू तुझं तुझं.
हा पण एवढी मोठी वाडी कुठं बघू मी आता?
मला नको विचारू, तू बघ तुझं तुझं.
बाई काय माणूस आहे हो. तरी म्हणलं माझा नवरा 6-6 महिने घरी कसं येत नाही, म्हणजे हे येतात आणि तिकडच्या तिकडेच भेटून निघून जातात हाय ना. बघतेच थांबा. हॅलो चेअरमन, कुठे होता तुम्ही? अहो जरा अर्जंट काम होतं, असताना तसे या, जेवत असणार ना हात धुवायला इकडे या, लवकर या. अहो या तर सांगते, तुम्ही या लवकर. हा
काय एवढं अर्जंट काम पडलं तुम्हाला?
किती वेळ लागतो चेअरमन, तुम्हाला काही काम द्यावं का नाही?
अहो, हातातलं काम सोड, जेवतच होतो खरोखर, लगेच इकडे आलोय मी.
बरं ऐका, गंठन भाऊजी आले होते मगाशी, ते मला म्हणत होते माझा नवरा ते दगडवाडीतल्या दगडावर कुणाला तरी घेऊन बसतो.
हा. आम्हाला कुणकुण होतीच, पण म्हणलं तुम्हाला सांगायचं कसं काय.
पूर्ण ऐकून घ्या राव, तो तुमचं चालतंय इथं, माझं काय चाललंय.
बरं सांगा.
म्हणून मी म्हणलं 6-6 महिने माझा नवरा कसं काय येत नाही, मला सहनच व्हायना, मला कसं तरी राहिलं. त्या बाईचं डोक्यात जाऊन दगड घाली मी, ती साठी कोण आहे काय माहिती. तुम्ही ना तुमचे माणसं घ्या, आपण मारू त्यांना.
बर बर, चेअरमन असताना तुम्हाला अशी हात रंगवायची गरज नाही. चेअरमन ठोकून काढीत असतो कुठं ते दगडवाडीचं दगड.
हा.
आम्हाला कुणकुण होती, पण म्हणलं तुम्हाला कसं सांगावं. चला मी आता बाळून कांबल्या प्रियामे बोलून घेतो, निबार झोडून काढू.
सगळे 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 घ्या, लगेच घ्या.
हा चला चला.
चला चला.
प्रेम कमलेश, कधी तुम्ही असे भांडणं केले का कोणासंग?
हा. अर लय तुफान पहिल्यापासून. आणि हा इतके भांडणे केले ना बाबा भाऊ की विचारता सोय नाही.
तू पण?
पण आता कुठं आपण सुधारलोय, आता जरा आम्ही ना लाईनीला आलोय.
अरे तुम्ही माझ्यासारखे भांडणच केले नसतील.
का बोलता?
मी गावाकडे होतो ना, एकदा हगाम्यात असं पैलवानाचे झोपले, सोडी नसते हो.
हा. हा.
गेलो जसाच पैलवान धरला तसाच पब्लिकच्या बाहेर फेकिला.
डायरेक्ट बाहेर.
आपल्या नादी लागत नाही कोणी तिकडं.
का बोलता?
हा, उचलून उचलून फेकितो माणसं.
अरे डेंजर आहे बाबा भाऊ तुम्ही.
ओय, काय काम आहे तुम्हाला आता?
काय करायचं?
सुपारी आली आपल्याला.
हाय का?
हा, सगळा खर्च चेअरमन करणार तुमचा, खायचा प्यायचा आज सगळं काय खायचं ते का, पण आपल्याला काम वाजवायची, सुपारीच वाजवायची आज.
हा, म्हणजे त्याला मारायचंय का हातपाय मोडायचे का डायरेक्ट खून करायचा?
सुजाताबाई सांगा.
तुम्हाला जे करता येईल ते करा, सुट्टी तुम्हाला.
पण ते मग नाही नाही, मग जर मारायचंच असेल तर तशी सुपारी, जर त्याचा हाफ मर्डर करायचा असलं तशी सुपारी, आणि डायरेक्ट मर्डर करायचं.
हा म्हणजे आमच्याकडे
मग असं करू ना, तुम्ही जे करणार त्याच्यावर पैसे ठरवू.
बरं ठीक आहे, आपण असं करू हाफ मर्डर,
हा.
हा,
म्हणजे त्याला फुल ठोकायचा, मुक्का मार द्यायचा नुसता, हाडकाच्या पिपाण्याच वाजल्या पाहिजे, अजिबात नाही.
रक्त बिक्त नाही आलं पाहिजे.
अहो नाही, लय होईन ते, थोडस थोडस कमी करा थोडं.
बरं ठीक आहे, तिथं गेल्यावर मी सांगतो तुम्हाला काय करायचं ते.
ठीक आहे.
हा.
काम कोणाचं ते ऐकून घ्या.
कोणाचं?
सुजाताबाईचा नवरा आहे.
चला मग पटकन लवकर चला.
ऐका ऐका ऐका, तो दगडवाडीच्या दगडात तिथली एक बाया घेऊन बसतोय.
अय थांब ना. हा
पक्की खबर आहे, तिला लॉलीपॉप काय खाऊ घालतोय, आईस्क्रीम का.
हा, त्या दगडात.
हा हो, तर असे तंगडे मोडायचे सुजाताबाईच्या नवऱ्याचे. बाईला हात लावायचा नाही, बाईसाठी सुपारी दुसरी बाई माणसाची देणार आहे, तर एवढं काम करायचं.
नाही नाही नाही.
ठीक आहे, काम फत्य.
हा चला चला लगेच आमच्या
येस
चला
बरोबर.
लगेच
लगेच होणार.
हा हा,
चला, लगेच
मग तुम्ही पण आमच्या बरोबर
आम्ही सावध दाखवायला आहे, तुम्ही
चला मग.
चला चला.
चला मग.
चला पटकन पटकन आता.
वा भाऊ सोडायचं नाही, असा मारू आम्ही वाय विचारता सोय नाही.
अरे छोडेंगे नहीं जब तक तोडेंगे तोडेंगे नहीं.
लाव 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 चल.
चला सुजाताबाई.
चेअरमन, आता खूप दगडवाडी
हा थांब रे प्रेम आहे.
इथंच असणार आहे ते दगड.
हा हाचीला काय सगळा बरोबर, ही दगड ना दगड पिंजून काढायचा.
हा हा, चला
चल बरं ऐका, मला काय म्हणायचं, सुजाताबाईच्या नावावर ओळखतात तुम्ही नाही ना?
नाही.
बरं सुजाताबाई इथं जर दिसला तर तुम्ही सांगा, आणि तुम्ही मात्र हाडकाच्या पिपाण्या करायच्या त्याच्या,
नाही
चाल, सुट्टीच नाही.
अजिबात सोडायचं नाही, सुट्टी नाही. सुपारी अशी वाजली पाहिजे का आपल्याला पुढच्या 10 सुपारी आल्या पाहिजे. आपल्या घरातलं काम आहे पूर्ण.
ठीक आहे, परफेक्ट परफेक्ट, चालतंय.
हा माझ्याकडून जास्त पैसे तुम्हाला.
ओके.
चला येईल का? हा
ठीक आहे का?
सुजाताबाई बघून घ्या, सावजी एक आहे का?
अगं बाई, त्याची हा शर्ट मी माझ्या मागच्या बर्थडेला घेतला होता माझ्या नवऱ्याला.
नक्की ना?
नवऱ्याचे. हा
तुझी पिप्पाने
हाडकाच्या पिपाण्या, काम एकदम तरबेज व्हायला पाहिजे. गाड्या हो सुटा.
जा बघा ना चिरमन.
हा ना, लाज वाटायला पाहिजे त्या माणसाला, एवढी चांगली बायको असताना अशी थिर.
मग
हर हन लाई हर हन.
वा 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 वा, हाणला सुजाताबाई, मस्त मस्त. तुम्ही हाडकाच्या पण येस त्याच्या.
हन.
बघा बघा बघा.
अयो चेअरमन, हा माझा नवरा नाहीये.
हा? तुमचा नवरा नाही हा?
नाही.
मग ह्यो कोण आहे?
काय माहिती कोण?
अयो पळा सुजाताबाई, तो लय बेकार माणूस दिसतोय.
तुमच्या. सरपंच!
हा? कोण तुम्ही मला मारताय?
सरपंच!
हा? हरामखोरांनो. ए, थांब.
अयो अयो, मी काय म्हणतो, टाइम प्लीज, टाइम प्लीज.
ओय, नीट बस, नीट बस. नीट बस. कोणी पाठवलं तुम्हाला? हा?
चेअरमनने पाटील आहे.
मला काय मारा पाठवलं? तो तिसरा कुठे आहे?
चेअरमन आम्हाला तुमची सुपारी दिली होती.
ते सर पप्पा गेला.
ते बोलो चेअरमनला, चल.
बाळ भाऊ, ते चेअरमन नसते येत आता, ते नसते येत.
मग कोण आहे बोला पटकन.
आता कोणी नाही, एक एक जण येईन.
कोण?
एक सरपंच, सरपंच.
बोला पटकन.
हा बोल सरपंच.
ला फोन लाव, चल लवकर.
सर.
नीट नीट नीट. असा मारीन ना तुम्हाला मी. मला माहिती का मी कोण आहे? लाव रे पटकन फोन.
लावतो लावतो लावतो. हा सरपंच, सरपंच, आओ, आम्ही आतलं मोठं संकट आहे, सरपंच लय मारलंय आम्हाला. अयो तुम्ही इथे या ना, दगडवाडी, दगडवाडी पाशी.
दगडवाडी, दगडवाडी.
हा तिथं वरती पवन चक्क्यांच्या तिथं दगडांपाशी या ना लवकर सरपंच. हा, लवकर या हो, लवकर या.
लवकर या.
बाबा. येऊ राहिले, येऊ राहिले.
येते, येते.
नाटकं करता का तुम्ही जास्त? हा?
नाही नाही नाही
तुम्हाला माहिती का मी कोण आहे?
नाही नाही करत नाही.
नाही, तुम्हाला नाही माहित तुम्ही कोण आहे.
हा,
कोण आहे तुम्ही?
दाखव तुम्हाला मी कोण आहे.
अयो.
कधी येते सरपंच?
चला उठ भाषा काढा पटकन.
काढतो काढतो. 1, 2,
पटकन. फटका ओढीन ना तुला मी.
3, 4, 5.
नेट. हा, मला मारता काय? हा, मला माहिती कोण आहे मी.
नाही नाही नाही, चुकलं नाही, चुकलं ना आमचं, चुकलं चुकलं आमचं.
हा,
परत मी कधी मारणार नाही.
मार पटकन, चाल.
मारतो.
ए ओ.
2, परत पहिल्या बसून हा.
एक.
3,
काय कुठं करून ठेवलं काय माहिती या पोरांनी. छायला इथंच दिसू राहिले गाड्या.
हे बस ना, ओ, बस ना.
अरे
हा 100.
शेत.
156.
अय, अय, अरे काय झालं?
अयो
सरपंच.
कोण बसले इथं तुम्ही?
या आरामखोरांनी मारले मला.
अरे तुम्ही?
हा.
मला ओळखेल नाही का?
सरपंच, हे त्यांच्याकडे बघतोच मी आता.
बरं, 2 मिनिट, 2 मिनिट तुम्ही ऐका ऐका ऐका, हे ना हे काशी करणारच इथं.
सरपंच, तुम्ही आम्हाला वाचवा.
तुम्ही 2 मिनिटं या इकडे, 2 मिनिटं या.
हा, टाइम प्लीज.
अरे अरे गायबाने हो, तुम्हाला माहिती का कोण येतो? अरे तो शार्प शूटर आहे, शार्प शूटर. अरे 3 दिवस झाले सुटून आलाय पॅरोलवर. तुम्ही पेपर वाचिता का नाही? अरे इतका डेंजर आहे तो. एखादा जर अंधारात सिगरेट पित असेल ना, तर तो अंधारात त्याच्या तोंडात गोळी घालतो.
आणि मग एखादा अंधारात संडासला बसला असला मग?
आवाजाच्या दिशेने गोळी घालितो त्यो.
बाबो.
आमच्या डब्यात गोळी जाईल.
अयो.
कशाला कुठं ना करा म्हणतो मी त्याच्या नादी लागून.
चुकलं.
चुकलं.
चुकलं आमचं.
नेमकं काय केलं काय तुम्ही ते तरी सांगा.
हो, आम्ही आता सुपारी घेतली, लय मारलो त्यांना आम्ही. सुरुवातीला लय भरू भरू मारलं. अयो.
सुपारी घ्यायला लागले तुम्ही? अरे लाजा वाटत नाही रे. अरे देणारा तरी कोणता शान होता तुमच्याकडे बघून सुपाऱ्या दिल्या एवढ्या मोठ्या कड्याची.
चेअरमन होते, चेअरमन.
चेअरमन?
हा.
चेअरमनचं आणि शार्प शूटरचं काय भांडण?
अहो, तो सुजाताबाईचा नवरा समजून आम्ही मारला.
ओ, अरे आता काय कुठं फेडता हे पाप. आता त्याला समजून सांगावं लागेल मला. गप जरा, नाही तर सुटायची गोळी.
नाही, नको बाबू. अयो.
हे, अरे कधी सुटलं तू?
परवा दिवशी आलो मी.
पॅरलो काय?
हा, सोडणार नाही त्यांना. लय मारले सरपंच त्यांनी मला.
हा. प्रेमे, त्यांनी बंदूक तर नसून आणले ना रे?
अरे.
मला संडासला लागलीये.
मी काय म्हणतो, अरे पण इकडे दगडवाडीला काय करू राहिला?
बसलो तर असं निवांत, म्हणलं जरा आता.
आयला ते अजून ते नाद गेला नाही कोणते घोरपडी बिरपडी पकडायचा? हा, नक्कीच वाघूर लावलं होतं ना? अरे नको रे मारे जाऊ वन्य प्राण्यांना. आता झाली ना एवढी मोठी सजा. अरे जाऊ दे, आमच्या गावातली टुकार पोर आहे ते, दे सोडून विषय. आणि काही मारून बिरून नको त्यांना. मी समजून सांगितलंय, वाटल्यास पायावर आणून टाकतो, पाय पडते.
नाही नाही, लय लय मारले त्यांनी.
हा, झाली चुकी त्यांच्याकडून आता. आणि मी काय म्हणतो, आता आहे ना, की जर पोलीस केस झाली, यांनी जर तू मारलं त्यांना आणि त्यांनी जर पोलीस केस केली तर म्हणते प्यारलं तुला यासाठी सोडलं होतं का यांना मारायला? तू परत आज जायचंय तुला, कशाला कुठं नाही करतो? झाकली मुठ सावा लाखाची, इकडे इकडे विषय संपून टाक. मी एक दोन दोन कान पडत मारतो त्यांच्या, मग तर बस.
तुम्ही म्हणता म्हणून सोडून देतो.
हा, जाऊ दे आता, चालूच असतं अशात मारामाऱ्या. मस्त तू बी मारामार केलेलं. जाऊ दे आपलं, बस गाडीत जा. जा.
तुम्ही म्हणता म्हणून सोडून दिला.
हा, नाही नाही, जाऊ दे जाऊ दे, मी एक एक फटका मारतो वाटल्यास त्यांना.